Latur Loksabha मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. दोन हजार नऊ साली राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री vilasrao deshmukh यांनी चर्चेतही नसलेलं नाव जयंतराव आवळे यांना भरघोस मतांनी निवडून आणलं. त्यानंतर दोन हजार चौदाला ही जागा भाजपनं ताब्यात घेऊन काँग्रेसला मोठा धक्का दिला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं गड ताब्यात घेतला आणि संधीचं सोनं करत आपलं वर्चस्व कायम राखलं. या दोनही वेळेला खरं तर काँग्रेसला अपयश आलं. सध्या विद्यमान खासदार आहेत सुधाकर शृंगारे यांच्या संदर्भात जनतेत आणि पक्षातूनही मोठी नाराजी आहे आणि त्यामुळंच आगामी निवडणुकीत त्यांचं तिकीट देखील कापलं जाईल अशी चर्चा होतीये. त्यांचा मतदारसंघात फारसा संपर्क नाही. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना मोदी लाटेचा फायदा झाला असं म्हणतात. तर आता काँग्रेसनं देखील दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. नुकत्याच झालेल्या काँग्रेसच्या बैठकीत याची जबाबदारी जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रावर पकड असलेले माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्यावर सोपवली आहे. तर काँग्रेस सुद्धा आपली रणनीती आखत असून लोकसभा मतदारसंघ ताब्यात घेण्यासाठी सरसावलाय.
आपण सगळेजण पाहतात की मोठ्या प्रमाणावरती खासदारांच्याबद्दलची मोठी नाराजी आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आपण सगळेजण बघतो. शेवटच्या आता सहा महिन्यामध्येच खासदार दिसायला लागले. साडेचार वर्ष तर ते कुणा लोकांना दिसलेच नाही आणि त्यांच्या माध्यमातून काही लातूरच्या विकासाचा किंवा कुठंतरी खासदार फंड दिला गेला आहे, त्याच्या उद्घाटनाला, त्याच्या ह्याला कुठं खासदार दिसलेत, खासदार फिरलेत असं चित्र कुठं दिसलंच नाही किंवा त्यांचा संपर्कच झाला नाही. एक मोठी पोकळी त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. निश्चितपणाने त्याचा फायदा काँग्रेसला या निवडणुकीमध्ये झालेला आपल्याला निश्चितपणाने दिसेल.
कार्यकर्त्याचा कल काय आहे हे मला वाटतं नेते समजून घेतील. आणि तसंच मराठवाड्यातल्या इतर सात जिल्ह्यांचे देखील प्रतिनिधी लातूरला येत आहेत. ती मराठवाड्याची विभागीय काँग्रेस पक्षाची ती बैठक होते आहे. आणि मला असं वाटतं महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत. त्याची पूर्वतयारी सुरू आहे.
भाजपनं देशात पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वात अनेक कामं केली आहेत असं म्हणत देशात पुन्हा भाजपाच सत्तेत येणार असा विश्वास कार्यकर्ते आणि भाजपा नेत्यांनी व्यक्त केला आहे. भाजपा सहा देखील विधानसभा मतदारसंघात आज देखील निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी सज्ज असं म्हणतात. उमेदवाराशी चर्चा करता आमच्यासाठी उमेदवार कमळ हेच असून आम्ही किमान तीन लाखांपेक्षा जास्त लीड कशी मिळेल यासाठी काम सुरू आहे असं कार्यकर्ते म्हणतायत. महायुतीच्या उमेदवारीबाबत विद्यमान कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे यांच्या नावाची चर्चा असली तरी निर्णय हा मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री घेतील.
आजच्या तारखेमध्ये आम्ही पूर्णपणे लढाईला तयार आहोत.
आमची पूर्ण रचना लागलेली आहे. सहाही विधानसभामध्ये आमचे माननीय प्रदेशाध्यक्ष ज्यावेळेस आले त्यावेळेस सुपर वॉरियर्सच्या आमच्या बैठका झाल्या. आमची परवाही कोर कमिटीची बैठक झाली आणि पूर्णपणे ताकदीनं आम्ही यावेळेस आणखीन मागच्या वेळेसपेक्षा जास्त विजय, मागच्या वेळेस साधारण तीन लाखांना आला, यावेळेस आमचे तीनच्या पुढे कसं जाईल हे आम्ही आम्ही लीड बघतो. आम्ही विजयी तर आम्ही होणार, त्यात काय कुठली शंकाच नाही आम्हाला. पण जास्तीत जास्त लीड देऊन माननीय मोदीजींचा जे संकल्प आहे चारशे फोर हंड्रेड प्लसचा, त्यासाठी आम्ही latur आणि धाराशिव या दोन्ही जागा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या आम्ही निवडून आणण्यासाठी अहोरात्र मेहनत घेणार आहोत, प्रयत्न करणार आहोत.
लोकसभेच्या निवडणुकीसाठी इंडिया आघाडीचं चित्र अजून स्पष्ट नाही. सध्या काँग्रेसकडे तगडा उमेदवार देखील नाही. भाई नगराळे खरं तर गेल्या तीन टर्मपासून इच्छुक आहेत, पण दोन्ही वेळेला भाजपा तीन लाखांच्या आसपास मतांनी विजयी झाली आहे आणि त्यामुळंच सध्याच्या परिस्थितीचा विचार करता भाजपा या निवडणुकीत विजयी होईल असं चित्र असल्याचं मत राजकीय अभ्यासक आणि पत्रकार प्रदीप नरणकर म्हणतायत.
भाजपच्या खासदाराचं काम हे संपर्क त्यांचा बरा राहिला आहे आणि एक वेगळं स्वच्छ व्यक्तिमत्व म्हणून त्यांची प्रतिमा आहे आणि कोणालाही त्यांचा त्रास नाही आहे. त्यामुळे आणि एकूण संघटनात्मक स्थिती जी आहे ती अतिशय चांगली आहे. याच सोबत आता राष्ट्रवादी अजितदादाचा गट आहे, त्यामुळे भाजपचा उमेदवार हा चांगल्या मताने निवडून येईल असं सध्याचं वातावरण आहे.
त्यामुळं एकूणच राजकीय वातावरण बघता भाजपा बाजी मारतंय की काँग्रेस आपला राजकीय गड पुन्हा बळकावण्यात यशस्वी ठरतंय हे येणाऱ्या निवडणुकाच सांगतील. लातूरहून दीपक क्षीरसागर, Lokmat dot com.